शिवजल ग्रुप व सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांच्या संयुक्त विद्यमाने आटपाडी येथील जॅग्वार सिटीमध्ये प्रथम दीडशे प्लॉट खरेदी खत केलेल्या भाग्यवान ग्राहकांच्या वचनपूर्ती फोर व्हीलर आणि टू व्हीलर बक्षीस वितरण सोहळा रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला. गोविंद पार्कच्या यशानंतर प्रथमच पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रोजेक्ट एक्कावन्न एकरामध्ये पाचशे एन ए प्लॉट्स असलेला जॅग्वार सिटी नावाने आटपाडी येथे सुरू केला. त्यावेळी शिवजल ग्रुप व सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांनी आम्ही जे सांगितले तेच होणार असा विश्वास ग्राहकांना दिला होता. त्यांच्या विश्वासास ग्राहकांनी भरभरून प्रतिसाद दिला. याची वचनपूर्ती म्हणून प्रथम दीडशे प्लॉट खरेदी खत केलेल्या ग्राहकांसाठी दिग्गजांच्या हस्ते भव्य बक्षीस वितरण सोहळा आटपाडी येथे जॅग्वार सिटीमध्ये आयोजित करण्यात आला.
नमस्कार, मी दिग्विजय देशमुख. येत्या एकवीस तारखेला म्हणजे रविवारी सायंकाळी पाच वाजता आटपाडी येथे जॅग्वार सिटी येथे प्रथम दीडशे प्लॉट धारकांसाठी बक्षीस वितरणाचा समारंभ आयोजित केला आहे. तरी समारंभासाठी सर्वांनी आपण उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
नमस्ते, मी सचिन भोसले. आम्ही शिवजल ग्रुप या नावाने महाराष्ट्रात व आता महाराष्ट्राच्या बाहेर एक पाच लाख घरं बांधणे, एक कोटी झाडं लावणे आणि एक हजार उद्योजक तयार करणे हे आम्ही विजन घेऊन जात असताना आम्हाला आनंद होत आहे की आटपाडीसारख्या दुष्काळी भागात जॅग्वार सिटीसारखा भव्य एकावन्न एकरामध्ये प्रोजेक्टचं बक्षीस वितरण सक्सेस साईटचं एक वचनपूर्ती आम्ही येत्या एकवीस जानेवारी रोजी संध्याकाळी पाच वाजता घेत आहोत. तरी आटपाडी पंचक्रोशीतील व आमचे बारामती, फलटण, पुणे, सासवड या सर्व मित्रमंडळी व आमचे ग्राहक यांना आमंत्रित करतो व त्यांनी कार्यक्रमास उपस्थित राहून शोभा वाढवावी ही विनंती करतो. धन्यवाद.
हक्काची सावली देणारी माणसं हे ब्रीद वाक्य घेऊन शिवजल ग्रुपने रोप लावलं होतं. त्याचे आज वटवृक्षात रूपांतर होताना दिसत आहे. या कार्यक्रमामध्ये ग्राहकांना फोर व्हीलर व टू व्हीलर बक्षीस देण्यात येणार आहे. त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या दीडशे सर्व आशा वर्कर यांना सायकल वाटप करणार आहेत.
नमस्कार, मी नितीन जाधव. आटपाडी या ठिकाणी शिवजल ग्रुपने केलेल्या पहिल्या गोविंद पार्क या तेहतीस एकरच्या एन एफ प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतरनं शिवजल ग्रुपने आटपाडी या ठिकाणी जॅग्वार सिटी या नावाने एक नवीन प्रोजेक्ट चा, चालू केला आणि त्या प्रोजेक्टला ग्राहकांनी भरपूर असा प्रतिसाद दिला.
तर त्या प्रतिसादाचं एकी म्हणून प्रथम दीडशे प्लॉट खरेदीखत केलेल्या भाग्यवान ग्राहकांना चा वचनपूर्ती फोर व्हीलर व टू व्हीलर गाड्यांचा बक्षीस वितरण समारंभ व आटपाडी तालुक्यातील दीडशे सर्व आशा वर्कर यांना सायकल वाटप रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता करण्याचे आयोजले आहे. तरी या कार्यक्रमास आपण उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी हीच नम्र विनंती.
एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा N A T P project एकावन्न एकरातील जॅग्वार सिटी या ठिकाणी भव्य बक्षीस वितरणाचा सोहळा आयोजित केल दिग्गज मान्यवरांच्या उपस्थित आयोजित केलेला आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा व उपस्थित राहावं ही नम्र विनंती.
बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सांगली जिल्ह्याचे खासदार संजय काका पाटील यांच्या शुभ हस्ते व प्रमुख पाहुणे सिने अभिनेते मिलिंद गुणाजी, सिने अभिनेत्री पूजा सावंत तसेच सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत जॅग्वार सिटी बाबासाहेब देशमुख सुतगिरणी शेजारी मुडेवाडी रोड आटपाडी येथे होणार आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रितेश सावंत. मी आपणा सर्वांना आवाहन करू इच्छितो की रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता जॅग्वार सिटी आटपाडी या ठिकाणी आम्ही पश्चिम महाराष्ट्रातील एक भव्य दिव्य असा पहिला पश्चिम महाराष्ट्रातला एक्कावन्न एकराचा N A T P sanction असणारा एक प्रोजेक्ट चालू केलेला आहे आणि त्या प्रोजेक्टचे गाडी वितरणाचा कार्यक्रम म्हणजेच की जे प्रथम एकशे पन्नास ग्राहक होते, ज्यांनी प्रथम एकशे पन्नास ग्राहकांनी प्लॉट खरेदी केले, त्या एकशे पन्नास ग्राहकांना आम्हाला सांग सांगायला आनंद वाटतो की त्या एकशे पन्नास ग्राहकांना आम्ही वेगवेगळ्या प्रकारची फोर व्हीलर अशी भव्य दिव्य सात बक्षिसं देतोय. त्याचा आम्ही संजय काका पाटील खासदार साहेब, त्याचबरोबर आमचे प्रमुख मार्गदर्शक अमरसिंह बापू साहेब देशमुख यांच्या हस्ते हा कार्यक्रम घेत आहोत. त्या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थिती लावावी व कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही आपल्याला विनंती.
मी उत्तम नाळे, शिवजल ग्रुप आणि श्रीमंत बापूसाहेब देशमुख यांच्या संयुक्त विद्यमानाने आटपाडी येथे जगवार सिटी हा भव्य प्रकल्प आपण उभारलेला आहे. त्या प्रकल्पामध्ये प्रथम दीडशे ग्राहकांसाठी भव्य बक्षीस योजनेचा कार्यक्रम आपण आखलेला आहे. या कार्यक्रमाला दिग्गज लोकांची उपस्थिती आहे. या दिग्गज लोकांच्या मध्ये आपणही सामील होऊन आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी आशा करतो.
या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन शिवजल ग्रुपच्या वतीने करण्यात आले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.